झाली काय पोपटी?
झाली.
म्हणजे भयंकर
कशी आहे?
ह्यातून घे.
नमस्कार, माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही अलिबागला आलो आणि सागरच्याच विभागातल्या एक मॅडम आहे, त्यांच्या घरी आता आम्ही आलो आहे. तर अलिबागला पोपटी म्हणून खूप फेमस असते. तर आज मॅडम आम्हाला स्पेशल त्यांच्या घरी पोपटी बनवून घालतायत. तर आता आम्ही पोपटी तिकडे काय करत ठेवली आहे, भाजत ना?
हम्म.
हां, भाजत ठेवली आहे ती साधारण.
भाजत ठेवली आहे, शिजत ठेवली आहे, उकळत ठेवली आहे, वाफवत वाफवत ठेवली आहे.
हां, उकळत नाही. हां, तर ती पंचवीस ते अर्धा तासात म्हणजे तीस मिनिटात होईल कंप्लीट.
ही बघा, हाय असं भस्म करत ठेवली आहे आम्ही तिला. हम्म.
आता थोड्या वेळात पोपटी होईलच रेडी. मी लाईफमध्ये पहिल्यांदाच पोपटी खाणार आहे. सागरने I think एकदा ट्राय केली होती, लास्ट टाईम आले होते.
हम्म.
मी पहिल्यांदाच खाते. तर बघू
लय तिखट होती त्यावेळी, तरी पण आम्ही खाल्लेली.
बघू आता काय टेस्ट असते, मी तुम्हाला सांगते. आणि मग आता ती पोपटी रेडी झाली की आम्ही आता इथे घेऊन येऊ.
पण मी तुम्हाला खाऊन दाखवते. Bye bye.
मी आज तुम्हाला सांगणार आहे पोपटी कशी बनवतात. तर सगळ्यात आधी चिकन धुवून वगैरे घेतलं, त्यानंतर त्याला आला लसूण पेस्ट लावली आणि मॅडमनी त्याला खोबऱ्याची चटणी पण लावली होती आणि ते अर्धा तास मॅरिनेट करत ठेवलं. त्यानंतर मातीची दोन मडकी घेतली आणि त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या बीन्स घेतल्या होत्या, म्हणजे घेवडा, मटार, वाल असं सगळं घेतलं होतं.
नाही बसणारच नाही.
त्यानंतर महामृत नावाची एक झाड असतात, ती छोटी छोटी असतात आणि शेताच्या बांधावर तर सहजरित्या उपलब्ध असतात. प्रत्येक ठिकाणी त्याला वेगवेगळं नाव असतं, पण इथे महामृत असं म्हणतात. आणि त्याचा पाला मटकीच्या खालती सर्वात आधी घातला. त्यानंतर खडा मीठ टाकलं होतं थोडं. त्यानंतर ते सगळे बीन्स लावले, नंतर वर ओवा टाकला, नंतर जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते व्यवस्थित लावून घेतलं. त्यावर परत बीन्स लावल्या, त्यानंतर परत महामृतचा पाला लावला आणि त्यावर अंडी पण टाकतात. परत महामृतचा वरती पाला लावून ही मडकी अशी उलटी ठेवली जाते.
माझ्या तोंडात पाणी सुटलं.
सुटले खरंच.
असंच व्हिडिओमध्ये
आणू आणू काय
आमच्या तिकडे नाही बनवत असं.
नाही हो, सगळं एकातच ठेवा हो चिकन, मग एक नॉनव्हेज होईल आपल्याला.
नाही.
एक व्हेज पाहिजे. नाही नाही, चिकन बसेल ह्याच्यात आता बघतोय.
बसेल ना? हा बसेल, बरोबर अंदाज पुन्हा.
बसायला बसायला तर पाहिजे.
लहान आहे मडकीचा वापर होत नाही.
अशा पद्धतीने मीठ टाकलं की नाही खाली?
खाली टाकलं. झाकण पण बारीक आहे. हे पण बारीक आहे ना इकडे.
खडा मीठच टाकतात पण माझ्या मते.
खडा मीठ काय होतो माहिती राहिले की ना तो उतरतो नंतर खारट होतो जास्त.
कुठला?
खर खडा मीठ नंतर वितळत जातो ना हळूहळू.
हा हा.
तो जास्त झाला की मग खारट होतो.
मग बारीक टाकायचं असतं
बारीक चालतं आता आपल्याकडे ते टाकतात खडा पहिल्यापासून म्हणून खडा टाकतात काय.
तुमची अलिबागची भाषा वेगळी असेल ना?
हीच आपली नॉर्मल.
मराठी?
नॉर्मल.
हा, हीच अशीच आता बोलतोय ना आम्ही तीच.
हा.
उलटी मडकी.
हो, हय झावळाची पाना खालती टाकलेली असत आणि उलटी मडकी ठेवल्यानी आणि त्यावर नारळाचे किशे ठेवलेले असत आणि वर परत झावळा टाकतले.
थोडक्यात पेटवा धगवायचा त्याका मडक्यांका.
कोयता आणतो.
होळी.
जास्त नाही आत
नाही, ते मडकी उलटीच कशाक ठेवतात?
उलटी
असं सरळ कशाला नाही?
ते स्टीम व्हायला पाहिजे ना. वाफ
वाफ जाण्यासाठी,
वाफ वाफेवर बनतं ते आतमध्ये.
वाफ जाऊ नये म्हणून.
वाफ जाऊ नये म्हणून.
उलटी ठेवली तर वाफ जाईल ना?
हम्म.
गुड्डी ये.
होय, कुठे जाई ये पोपटी.
हा असा गवात, त्या गवतान माझ्या मते आग पेटवतीत
हा अरे बास हो, बारीक मडकी
आणि वर ही शिरडा शिरपुटा टाकतले.
नाही अहो, लागतात की तारखेत मागच्या वेळेला लावलेली आम्ही.
कुठली ती लावतो नंतर ना.
हा, तेच बोलतो.
पोपटी बनवून किती माणसं असतात ती बघ. आणि हे प्रेक्षक.
मडकी लपवून ठेवलो आम्ही, कळता नाही कोणाक.
हा हांडो असा तो सोन्याचो, त्याच्यात खजिनो असा.
एवढी नको, नंतर भेटू. हा आम्ही
हय असो हांडो पुरून ठेवल्यानी आणि आता आग लावूचा काम होयत.
आंब्यांका मोर येला. आंबे मारले.
धरले ह.
नाही मोहारला तो मोर येईल.
पेटलं की बस, जास्त नको.
नाही नाही, हे फक्त.
मोर पडलो.
ते पडू
मोर पडतोय.
मुंग्या पडतात ते.
अरे हा हुमल्याचा घरटो असा रे.
बघ किती मुंग्या.
आई ग बिचारे.
बाई ते डोक्यावर पडतात.
आपलं लक्ष आंब्या घराकडे असतं ना. माने बिने चालत नाही. ते बघ खाली किती पडले.
टाकायला लागतील आता पाट्या खालचं हे जळलं पाहिजे.
काय?
खाली बघ किती ते हुमले पडले घाटात ना, लाल लाल.
हम्म. हे साधारण किती वेळ हे करायचं?
पंचवीस मला असं वाटतं.
पंचवीस मिनिटं.
हम्म, पंचवीस.
पंचवीस मिनिटात रेडी होते पोपटी.
असं वेगळा आकडा सांगायचा, सत्तावीस मिनिटं, साडे चोवीस मिनिटं, जरा टेक्निकल
माका माहित माका माहित नाही ना.
बघून ठेव. आता सिंधुदुर्गात प्रथा चालू कर
हा
हो,
पोपटी.
हा.
आपण एक नवीन ब्लॉग बनवूया.
काहीतरी त्याचा रंग भरला, भगवी वगैरे करा, रंग करायचा
अलिबागला जाऊन आम्ही पोपटी शिका नेलं असं आपण सांगायचं, आमचे मालवणी मसाले घातले, असा घातला.
भगवी निळी. नाही मसाला नाही, ते ह्याचा रस जो येतो ना त्याचीच चव असते.
तू त्या ह्याचा हो, मामरूट
काय म्हटलं ते?
शेंगा.
महामृत.
महामृत. ओके.
तुमच्या इथे वेगळं नाव असेल त्याला बहुतेक.
हम्म.
हो
सफेद कांदे.
बरोबर चटणी.
होय, तुका वाटून दे.
तुमच्याकडे काय म्हणतात त्यांना?
कशाला?
हे लाल लाल पडतात ते
हे मुंग्या, लाल मुंग्या ना, मुंग्या आमच्याकडे
मुंग्या.
आमच्याकडे हुमले म्हणतात.
ना हुमले म्हणतात, हुमले. असे चिकटतात.
वास पण एवढा घाण येतो. सागर अगदी टक लावून बघत.
हम्म. डोक्यात विचार वेगळे चालले कंट्रोल रूमचे.
माका वाटला कधी एकदा पोपटी होता असा वाटता तुका.
नाही होती करायचं काय म्हटलं, चला आता अलिबागला जाऊ. या युनिक साक्षी ठेवून फेरे घेतलेले. आज पोपटी भोवती फेरे घालतात. त्याच्या हातात कॅमेरा, मध्ये पोपटी या. ये
ते पण उलटे फेरे
हो, पोपटी लग्नाक उलट सर्व पोपटी उलटे, लग्नाक उलटे. हुमले बघ, मजा कोण करता आणि त्या हुमल्यांचे त्याच्यात धन
बिचारे, ते चुकून झाले. हुमले हुलापले. काय रे,
आहुती, हुमल्यांची आहुती दिलो आम्ही पोपटी.
हुमले हुलापले. कसं समजतं? मडकीवरून.
अंदाज.
नाही, पाणी टाकून
आता सरळ उलटा नाही तर करतोय.
हे काढ लवकर.
चला करपेल नाही तर.
नाही.
करप नाही, करपली नाही.
एवढी लागते ती आडवी ठेवल्यामुळे.
थोडी तर लाग.
काय नाही त्याच्यात एवढेच शेंगा आहेत.
हा दुसरं घ्या आता. दुसरं पण काढा, झाली असेल ती.
हे व्हेज मराठा.
हा हा व्हेज मडका.
आडवा ना उभं, उलटा कर, उलटा कर, उलटा. कॅमेरा पण नाही रे. चांगलं नाही.
त्या शेंगा ह्याच्यात टाकू ना.
चिकन आहे त्याच्यात.
तो उलटा गेला नाही.
चालेल काय पोपटी?
झाली.
बस म्हणजे भयंकर मस्त.
व्हेज का बस.
या, सुरुवात करा गरम गरम.
हम्म.
बस नाही बस सुरुवात कर. घे थंड वगैरे दे. बस पेपर कशाला?
कशी आहे?
ह्यातून घे. बसा इथे, बसा इथे, द्या त्यांना.
तो बोलतो मी तिकडे बस.
तुम्हाला पण देऊ शकता द्या ह्यातून.
बेत, पोपटीचा बेत.
माझा
हा, आणते ग्लास आण. इकडे हास.
असंच नाही अजून.
नाही, तो हसतच नाही, एकटीच हसते मी. तिघं पण नाही हसत, मी एकटीच हसते. सगळ्यांच्या वाट्याची मीच हसते.
झाली का बाकी अजून?
पोपटी खाऊन दमलं?
मग एवढं मोठं श्वास घेतला त्याच्यातनं समजा व्हाया तरी व्हिडिओ चालवून नीट बसलोय, नाहीतर एकदम कम्फर्टेबल बसलेलो आहे मी.
आपल्या मालवणी भाषेत एकदम ताणून
सांगून आता इला अंगावर आता खंय तर फिरायला जायचं असं देत. कोकणी माणसाचं कसं असतं, आज जेवल्यावर थोडं तरी आराम करूचं लागतं आमका. तर आता पंधरा वीस मिनिटाची एक निसतंय व्हायच मालवणी भाषेत डुलकी काढतो निसतोय, वाज पडतोय.
एक डुलकी काढतय, वायच पडतय,
चालला आपला. पोपटी लय भारी होती. त्या जो शेंगांचो, त्या पाल्याचो रस,
पाल्याचो असो वेगळो वास येत होतो, फ्लेवर येत होतो तेका,
वास नाही सुवास,
सुवास आणि हा सुवास आणि एक वेगळी चव.
सुवास चव त्या पाल्याची आणि त्या शेंगांच्या रसाची त्या चिकनला येईल.
तो पालो आपल्याकडे पण असा शेतात असताच मोस्टली.
काहीतरी पालो घ्यायचो आणि घालायचो त्याच्यात. मस्त. आता एकदा गावी ट्राय करणार, पण आता त्याचा जरा मॉडिफाय करतलो जरा काय काय वेगवेगळा आतमध्ये टाकून.
कोकणातलं काहीतरी नाव सुचवा जरा, का रायगडात पोपटी म्हणतात, सिंधुदुर्गात केला तर काय म्हणायचा? भगवी, भगवी निळी.
<laughs> नाही नाही नाही, त्यांनी पोपटी हे नाव असा अशासाठी कारण तो हिरवागार असा ना सगळा, म्हणून ठेवलं.
हिरवा पडू लागतात म्हणून.
हा, म्हणून ठेवला असावा असं माका पर्सनली वाटतं. हा.
हम्म.
हम्म.
म्हणजे सिंधुदुर्गाची पोपटी.
हो, ठीक आहे. आम्ही आता थोडासा.
आता थोडा वेळ आम्ही विश्रांती घेऊ. विश्रांतीनंतर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच चॅनलवर. नमस्ते.